किल्ले सामानगडचे किल्लेदार हुतात्मा मुंजाजी कदम यांचं स्मारक होणार. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते झालं नौकुड इथं भूमिपूजन. स्मारकासाठी झाला आहे 65 लाखांचा निधी मंजूर. किल्ले सामानगडचे किल्लेदार हुतात्मा मुंजाजी कदम यांच्या स्मारकाचं भूमिपूजन आज शनिवारी सकाळी सामानगडाच्या पायथ्याशी नौकुड इथं करण्यात आलं. या स्मारकासाठी एकूण 65 लाख इतका खर्च होणार आहे. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते या स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमात सर्जेराव कदम यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. नौकुडचे सरपंच शुक्राचार्य चोथे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी आमदार पाटील यांचा सत्कार डॉक्टर रणजित कदम यांच्या हस्ते करण्यात आला. जयसिंगराव चव्हाण, शिवपुत्र कोरे यांनी मार्गदर्शन केलं. आमदार पाटील यांनी किल्ले सामानगड आणि किल्ले पारगडच्या विकासाची कामं सुरू केली आहेत. पर्यटन स्थळ निधीतून या दोन्ही क्षेत्रांचा विकास केला जाणार आहे. सर्वांना अपेक्षित असणारा विकास करण्याचं धोरण महायुती सरकारचं असल्याचं सांगत काम करणाऱ्यांच्या पाठीशी जनतेनं राहावं असं आवाहन केलं. गडहिंग्लज भागाचा विकास करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या पाठीशी असल्याचं सांगत काम करणाऱ्या प्रामाणिक माणसाच्या पाठीशी राहावं असं आवाहन केलं. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक संतोष पाटील, डॉक्टर रणजित कदम, बालमुकुंद कदम, जयकुमार मुन्नोळी, अभय देसाई, मुन्नासो नाईकवाडे, विकी कोणकेरी, श्री शेलार, धनंजय कदम, राजू कदम, मुकुंद कदम, सुभाष घेवडे, उदय कदम, मंडल अधिकारी प्रवीण कदम, मल्हार शिंदे यांच्यासह नौकुड चिंचेवाडीचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.